एकीकडे राज्यात सत्ता स्थापनेच्या वेगवान घडामोडी घडत असताना दुसरीकडे मात्र बीड जिल्ह्यात धस विरुद्ध मुंडे असा संघर्षाचा सामना पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. निवडणूक निकालानंतर suresh dhas आणि मुंडे यांचे कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यामध्ये चांगलीच जुपलेली पाहायला मिळते. त्याचं झालं असं की आष्टी मतदारसंघातून महायुतीचे जे काही अधिकृत उमेदवार होते suresh dhas यांनी आपला विजय झाल्यानंतर विजय सभेच्या भाषणात ज्यांच्या दोन सभामुळे आपण निवडून आलो त्यांच्यावरच म्हणजे पंकजा मुंडेंवर खळबळजनक आरोप केले. धस म्हणाले की पंकजाताई, मी तुम्हाला पंकुताई म्हणतो, लोकसभेला तुमच्यासोबत राहून तुमचं प्रामाणिकपणे काम केलं, पण तुम्ही मात्र विधानसभेला अपक्ष उमेदवाराला मदत करत मला पराभूत करा म्हणून फोन केले. पंकजाताई, राजकारणात तुम्ही माझ्यासारखा प्रामाणिक सहकारी गमावला असं धस यांनी म्हटलं आणि हे म्हणताना त्यांनी मुंडेंवर सरळ सरळ आरोप केल्याचं दिसतं. त्याच्यानंतर काम सरो वैद्य मरो ह्या म्हणीप्रमाणे suresh dhas यांना मतदान करूनही ते आता उलटले असं म्हणत मुंडे समर्थक त्यांच्यावर तुटून पडलेले आहेत. बीड जिल्ह्यात पूर्वीपासूनच मुंडे विरुद्ध धस हा कधी उघड तर कधी सुप्त प्रकारचा संघर्ष नेहमीच पाहायला मिळाला आहे. बीड जिल्ह्यात मुंडे विरुद्ध धस असा नेमका वाद का उठलाय याचीच कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जिल्ह्यात सध्या घडत असलेल्या घडामोडींबद्दल आपण बोलणार आहेच, पण त्यापूर्वी थोडंसं भूतकाळातली समीकरणं पाहावी लागतील. दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी 1999ला suresh dhas यांच्या हाती कमळ दिलं होतं. त्यावेळी आणि नंतरच्या काळात म्हणजे 2004च्या निवडणुकीत धस यांनी भीमराव धोंडे यांचा सलग पराभव करत आष्टी मतदारसंघावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. नंतर भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करत 2009ची निवडणूक जिंकत आमदारकीची हॅट्रिकही साधली होती. 2013ला आघाडी सरकारमध्ये त्यांची महसूल राज्यमंत्रीपदी वर्णी लागली. नंतर शरद पवारांनी लगेच लोकसभा निवडणुकीतही suresh dhas यांना गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात मैदानात उतरवलं, पण धस यांना पराभव स्वीकारावा लागला. गोपीनाथ मुंडे यांच्या पठडीत तयार झाले, त्यांच्याच विरोधात निवडणूक लढवून suresh dhas देशभर चर्चेत आले. पाठोपाठ 2014च्या विधानसभा निवडणुकीतही भीमराव धोंडे यांच्याकडून suresh dhas पराभूत झाले. त्यानंतरच्या काळात suresh dhas यांची भाजपशी जवळीक वाढली. जिल्हा परिषदेच्या सत्ताकारणात आपले 5 समर्थक भाजपच्या तंबूत धाडून राष्ट्रवादीला सत्तेपासून रोखल्यानं पक्षाने निलंबनाची कारवाई केली. प्रकाश सोळंके यांच्या घराकडे जाणारे अध्यक्ष पद रोखल्याने आणि अमरसिंह पंडित, dhananjay munde यांच्यावर त्यांनी निशाणा साधल्याने जिल्ह्यातील नेत्यांनी पक्ष नेतृत्वाकडे जोर धरला होता. शेवटी राष्ट्रवादीने suresh dhas यांना 6 वर्षांसाठी पक्षातून निलंबित केले आणि त्यांच्या भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला.
लगेच विधान परिषद आमदारकीही मिळाली. ऑक्टोबर 2020मध्ये ऊसतोड मजुरांच्या प्रश्नांवरून pankaja munde आणि सुरेश धस यांच्यात दुफळी निर्माण झाली. इथं पुन्हा एकदा मुंडे विरुद्ध धस असा उघड संघर्ष महाराष्ट्राला पाहायला मिळाला. आता वर्तमानातली जर समीकरणं पाहिली तर 6 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक पार पडली. मराठा आरक्षण आंदोलनावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा टोकाचा संघर्षही पाहायला मिळाला. बीड लोकसभेत अटीतटीच्या लढतीत भाजपच्या पंकजा मुंडेंचा निसटता पराभव झाला. भाजपचे मराठा नेते फक्त स्टेजवरच होते, परंतु ग्राउंडवर त्यांनी pankaja munde यांच्या विरोधात काम केलं. हा पराभव झाला नाही तर शिविकांनी घडून आणलेला आहे असा आरोप त्यावेळी वारंवार मुंडे समर्थक करत होते, आजही करतात. त्यात धस देखील आघाडीवर होते असं बोललं जातं. लोकसभा निवडणूक काळात धस मनोज जरांगेंना रात्री गुपचूप तोंड लपवून भेटायला गेल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मुंडे समर्थक व्हायरल करत आहेत. बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव कोणी केला हे अगोदर सुरेश धसांनी सांगावं. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरी असा वारंवार प्रश्न उपस्थित करतात. सुरेश धस यांचे कार्यकर्ते उघडपणे pankaja munde यांच्या विरोधात प्रचार करत होते, ही वस्तुस्थिती असल्याचंही मुंडे समर्थक सांगताना दिसतात. आता आष्टी मतदारसंघात विधानसभेचं तिकीट न मिळाल्यानं भाजपकडून बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवणारे माजी आमदार भीमराव धोंडे यांना pankaja munde यांनी सहकार्य केल्याचं सुरेश धस समर्थक सांगत आहेत. परंतु खुद्द pankaja munde यांनी सुरेश धस यांच्यासाठी मतदारसंघात जाऊन 2 प्रचार सभा घेतल्या. त्याचाच परिणाम म्हणजे मराठा ओबीसी असा संघर्ष असतानाही भीमराव धोंडे यांना मतदान न करता अनेक मुंडे समर्थक आणि ओबीसी मतदारांनी सुरेश धस यांच्या पारड्यात भरभरून मते टाकली आणि तब्बल 78,000 एवढं मताधिक्य सुरेश धस यांना मिळालं. लोकसभेला याच मतदारसंघातून pankaja munde यांना 32,000 एवढं मताधिक्य मिळालं होतं, म्हणजे कमी होतं. 2019 मध्ये प्रीतम मुंडे यांना 70,000 एवढं मताधिक्य मिळालं होतं. ओबीसी आणि त्यातल्या त्यात वंजारी बहुल असलेल्या या मतदारसंघात भीमराव धोंडे यांना केवळ 62,532 मतं मिळाली. पंकजाताईंनी सभा घेतल्यामुळे माझा पराभव झाला, त्यांनी मला खरंच सहकार्य केलं असतं तर मी निवडून आलो असतो, असं स्पष्टीकरण धोंडे यांनी दिलं. तरीही सुरेश धस मुंडेंवर आरोप का करतायत, तर याचं उत्तर आहे मुंडे बहीण भावाचं एकत्र येणं. याशिवाय dhananjay munde आणि सुरेश धस यांचे वैर सर्वश्रुत आहेत. dhananjay munde यांच्या सांगण्यावरून मराठा मत विभाजन करण्यासाठी राष्ट्रवादीकडून बाळासाहेब आजबे यांना मैदानात उतरवून मैत्रीपूर्ण लढत घडवून आणली असा थेट हल्लाबोल धस करतात. मुंडे बहीण भाऊ एकत्र आल्यानं त्यांना इतर कोणी विरोधक नसला तरी जिल्ह्यात आपण त्यांना आव्हान देऊ शकतो हे सुरेश धस यांना दाखवून द्यायचं होतं. शिवाय सुरेश धस हे फडणवीस यांच्या मर्जीतले मानले जातात, त्यामुळे ही लढाई मंत्रिपद किंवा पालकमंत्रीपदासाठी तर नाही आहे ना, अशाही चर्चा जिल्ह्याभरात सुरू आहेत.
suresh dhas यांचे समर्थक मतदारसंघात भावी पालकमंत्री म्हणून बॅनरबाजी देखील करताना दिसून येत आहेत. आता धस यांच्या आरोपांनी मात्र जिल्ह्यात त्यांचे जे काही तीव्र पडसाद उमटत आहेत ते सगळीकडे चर्चेत आहे. ठिकठिकाणी मुंडे समर्थक त्यांचा निषेध करताना दिसत आहे. हेच आरोप suresh dhas यांनी निवडणुकीपूर्वी केले असते तर आष्टीच्या आखाड्यात त्यांचा सुपडा साफ केला असता असं म्हणत मुंडे समर्थक रान पेटवत आहे. तर दुसरीकडे suresh dhas यांचे कार्यकर्ते विरोधात काम केल्याचा एक एक पुरावा सादर करताना दिसत आहेत. काही मुंडे समर्थकांनी भीमराव धोंडे यांचं काम केलं ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही, पण suresh dhas यांनी लोकसभेला आपल्या कार्यकर्त्यांना तुम्हाला काय करायचं ते करा असं म्हणत एक प्रकारे pankaja munde यांच्याच विरोधात प्रचार करण्याची भूमिका घेतल्याचं दिसून येतं आणि त्यामुळेच काही मुंडे समर्थक धोंडे यांच्या बाजूने गेल्याचं बोललं जातंय. बीड जिल्हा किंवा आष्टी मतदारसंघात घडत असलेल्या घडामोडीवरून शेवटी एक गोष्ट मात्र लक्षात येते, ती म्हणजे पुन्हा रंगलेल्या मुंडे विरुद्ध धस संघर्षाची. यात येणाऱ्या काळात कोण कुणाला वरचढ ठरणार हे पाहणं अर्थात महत्त्वाचं ठरणार आहे. कोण चूक कोण बरोबर यावर तुमच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.